ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव येथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, गेली 4 दिवसापूर्वी, 4-5 दिवस झाले असतील, मी एक व्हिडिओ टाकला होता. तो व्हिडिओ असा होता की पती पत्नीने कमीत कमी 16 वर्ष तरी लग्न झाल्यापासून एकत्र झोपावं. तुमचे भले शारीरिक संबंध असावेत अगर नसावे हा विषय थोडा वेगळा आहे, पण तुम्ही एकत्र झोपणं म्हणजे शेजारी झोपणं, पत्नीनं शेजारी झोपणं म्हणजे तेही डाव्या बाजूला झोपणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे तुमच्या जी घरातील समस्या आहेत, वैवाहिक जीवनातल्या खूप काही समस्या दूर होतात. तुम्ही जर जवळ झोपल्यानंतर तुमच्यातला जो दुरावा आहे, पती पत्नीमधला जो दुरावा निर्माण होत चाललाय आजकाल, ते दूर होतो. आपण ज्यांना ज्यांना ह्या गोष्टी सांगितल्या आणि त्या सांगितल्याचा खूप जणांना फायदा झाला. लोकांनी फोन करून, मॅसेज करून मला सांगितलं की तुम्ही सांगितलं ती खरंच बरोबर आहे आणि आम्हाला ते चांगलं वाटलं आणि खरंच आमच्यातले जे गैरसमज होते ते हळूहळू दूर होऊ लागले. आता ही बोलणं तुम्हाला काही गोष्टी लोकांना पटणार नाही, महाराज लोक असे काय सांगतात. मी सांगतात म्हणजे तुमच्या हितासाठी. आता जी काही माझ्याशी मंडळी जोडलेली गेलेली आहे ती सर्व कौटुंबिक आहे, ती काही संन्याशी वगैरे नाहीत. नवरा बायको आहेत, फॅमिलीमधले लोक आहेत, मुलं बाळ सर्व आहेत ना. मग ही मंडळी सुखी समाधानी आनंदी राहो, त्यांच्या घरामध्ये सुख नांदावं या उद्देशानं मला काही स्पष्ट गोष्टी बोलावं लागतात. बरं, असं काही याच्यामध्ये गैर काहीच नाही. आपल्याला समाजाने, धर्माने आपल्याला परवानगी दिलेली आहे. तुम्ही एकत्र झोपलात, अगर एकत्र तुम्ही फिरलात, कुठे काही झालं तर तुम्हाला कुणीही काही बोलत नाही, कारण तुम्हाला समाजाने मान्यता दिलेली आहे, लायसन दिलेलं आहे, परवाना दिला आहे. कुणी नावं ठेवत नाही, कुणी सुद्धा काही बोलत नाही. परंतु आपण जर एखाद्या समजा दुसऱ्या व्यक्तीबरोबर फिरलोत, स्त्री अदर पुरुषाबरोबर, म्हणजे स्त्रियांनी एखाद्या पुरुषाबद्दल बरोबर फिरलं वगैरे काही, तर ते लोक वेगळा अर्थ करतात. तुम्ही चांगल्या सेनं जरी फिरला असाल, काही कामानिमित्त जरी फिरला असाल, फिरत असाल, तरी लोकांचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे तो जरा वेगळाच असतो. आपल्याला बदनाम करू शकतात. पण तुम्ही जर पती पत्नी एकत्र फिरलात, एकत्र कुठे जवळ बसलात, कुठे काही काही झालं तर तुम्हाला कुणीही काही बोलत नाही, कारण समाजाने तशी मान्यता दिलेली आहे तुम्हाला, धर्माने दिली, समाजानं दिली. विधियुक्त तुमचा विवाह झालेला आहे तर तुम्ही बिनधास्तपणे फिरू शकतात. तुमच्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन ही खूप चांगला राहतो. आणि हे तुम्ही फिरावं, एकत्र फिरावं, एकत्र राहावं. त्याच्यामुळं काय होतं, तुमच्यामधले समजा गैरसमज असतील, अगर एक भावनात्मक तुम्ही एकमेकाशी एक जवळीक होतात, तुम्हाला एकामेकाविषयी ओढ लागते, प्रेम वाढतं आणि हे प्रेम कायमस्वरूपी असावं लागतं. आणि हे कायमस्वरूपी राहण्यासाठी ह्या गोष्टी करणं गरजेचे असतात. आज तरुण आहेत म्हणूनच फिरावं असं काही नाही. तुम्ही वयोवृद्ध झालात तरीही तुम्ही तुमचं कुटुंब म्हणजे तुमची फॅमिली, जी पती आहे, पत्नी आहे, तुम्ही एकत्र राहावं, एकत्र बसावं, एकत्र झोपावं. ते तसे संबंधाबद्दल नाही बोलत मी, संबंधाचं त्याच्यातच जाते, पण तुम्ही एकत्र राहणं फार गरजेचं आहे. कारण एक लक्षात घ्या की तुम्ही आज जर तुमच्यामध्ये दुरावा निर्माण झाला तर कायमचा राहतात. बऱ्याच महिला काय करतात, थोडे मुलं झाले की मुलाकडे नातरुंड सांभाळायची म्हणून त्यांच्याकडे राहतात, नवरा एकीकडे राहतो, बायको एकीकडे राहते. आणि मग काय होतं, ते पुढे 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 त्यांना ही एकाकीपणा येऊ शकतो. आणि एकाकीपणा आल्यानंतर पुन्हा त्यांना जवळीक येणं, अगर जवळ एक भावनात्मक जवळ येणं फार कठीण जातं. म्हणून तुमची सवय ही बंद करू नका. थोडंच फार तुम्हाला समजा बायको बोलत असेल, अगर नवरा बोलत असेल, ॲडजस्ट करा. तुमची गाठ बांधली, देवबाप्पांनी गाठ बांधली, ब्राह्मणांनी गाठ बांधली तुमची, आणि ही गाठ कायमची जन्मभरासाठी बांधलेली आहे.
तुम्हाला परवानगी दिलेली आहे. आज जरी मुलं मोठं झाले असली तर तुम्ही, आणि विशेष म्हणजे तुम्हाला एक सांगतो की तुम्ही समजा नवऱ्याला, तुम्ही महिला असाल तर नवऱ्याला मुलांसमोर अथवा सुनेसमोर कमी लेखू नका. ते असंच आहे, त्यांना काही अक्कलच नाही, त्यांना काही कळतच नाही, अशा गोष्टी अजिबात बोलू नका. तुमच्या नवऱ्याची तुम्ही किंमत करू नका कमी. कमी किंमत करू नका, कारण तुम्हाला ही जन्मभर आयुष्यभर तुम्हाला एकमेकांना साथ द्यायची आहे. त्याच्यामुळं ह्या सुनापुढे अगर लेकापुढे त्यांचा अपमानास्पद बोलू नका, तशी भांडणं वगैरे करू नका, हिला अक्कल नाही, ह्याला अक्कल नाही, असलं काही बोलू नका. कारण तुम्ही जर असं बोललात तर ही जी मुलं अथवा सून आहे ते किंमत कमी करतात, किंमत कमी करतात, त्यांना भाव देत नाही, त्यांना आदर राखत नाही त्यांचा. दहशत निर्माण करा त्यांची की नाही बाबा त्यांना ही पटत नाही, त्यांना ते आवडत नाही, असं तसं कमीपणानं बोलू नका नवऱ्याला. आणि हो, आणि नवऱ्यांना पण सांगतो काय की बायकोला सुद्धा सुनेपुढे, लेकापुढे, नातवापुढे, अगर इतर नातलगापुढे अपमान करू नका, अजिबात करू नका. अहो, तुमच्या दुखण्या खुपण्याला, सगळ्या अडचणीला तीच फक्त जवळची, इतर नाहीत कुणी येत जवळची. त्याच्यामुळं तिला अपमानास्पद वागणूक देऊ नका, तिचा आदर करा. कारण तिला सुद्धा भावना आहे, तिचं मन दुखेल असं वागू नका. खूप महत्वाची गोष्ट आहे ही. तुम्ही जर असं केलं तर तुमच्यामध्ये दुरावा निर्माण होईल. तुम्हाला घरामध्ये जरी नावं ठेवली लोकांनी घरातल्या, म्हणते काय म्हातारा म्हातारी अगर वयस्कर झाले तरी तिथं एकत्र झोपतात, झोप म्हणू द्या, म्हणू द्या, काही अडचण नाही. पण हे तुम्ही एकत्र त्यांना समजावून सांगा, कारण आम्ही एकत्र राहण्याचं वचन एकमेकाला दिलेलं आहे, जवळ राहण्याचं, आणि तिच्याशिवाय मला कुणी नाही, त्याच्याशिवाय मला कुणी नाही. म्हणून काही त्यांनी बोंबा मारू द्या, घरातल्या लोकांनी काय बोंबा मारायचे ते मारू द्या, नावं ठेवू द्या, काही अडचण नाही. पण हेच लोक, नावं ठेवणारे लोक तुम्हाला तुमची माया करणार नाहीत, लक्षात घ्या. तुमच्यावर प्रेम करतं फक्त एकच, आपली बायको. अगर नवरा बायकोवर ही एकमेकच करू शकतात, त्यांना आतली तळमळ, तुम्ही शरीराने मनाने एक झालेला आहात हे लक्षात घ्या तुम्ही.
त्याच्यामुळं होता येईल तेवढं तुम्ही एकमेकावर चिडाचिडी काही करू नका. चिडला तरी माफी मागा, झालं चुकलं माझ्याकडून, मी धुंदीमध्ये बोलून गेलो, अगर अशा गोष्टी बोलून एकमेकाचे सारवासारव करा आणि परत एकदा अजून हसत खेळत राहा. कारण तुम्ही ही गोष्ट केल्यानंतर तुमच्या मनामध्ये जे नकारात्मक विचार येतात ना, ते दूर होतील आणि तुमचं आरोग्य हे सर्व गोष्टी व्यवस्थित. तुम्ही जर दोघंही आनंदी राहिलात ना, तर त्या आनंदामुळे तुम्हाला ही किरकोळ आजार होणार नाहीत, बिलकुल होत नाहीत. कसं असतं, मनावर आहे सगळं. आपण मन जर विचलित ठेवलं, नकारात्मक विचारामध्ये राहिलोत तर आपल्याला म्हणजे शरीरावर आपल्या एक खराब परिणाम होतो. बरेचसे आजार असे आहेत की हे आपल्या मनाने तयार होतात. तुम्ही निराश राहिलात, निराश वागलात तर काय होतं की शरीर तसंच निराश होतं. शरीर निराश झाल्यानंतर आपलं आरोग्य बिघडतं, आपल्याला आजार वाढतात. येऊ का तुम्हाला सुख समाधान हवंय ना, आजाराचं दुःख नकोय ना तुम्हाला. येऊ का, जेव्हा देवाला न्यायचंय तेव्हा नेणारच आहे. कुणी काही इथं कायमस्वरूपी राहण्यासाठी आलं नाही, प्रत्येकाला जायचं आहे. पण आपण आरोग्य संपन्न जावं आणि कुणालाही आपला त्रास नसू नये असं मनामध्ये बाळगा. आणि तुम्ही आनंदी राहिलात, हे जर राहिलात तर तुम्हाला हे अशा जी किरकोळ घटना असतात, म्हणजे आरोग्याच्या बाबतीतल्या तक्रारी असतात, तुमचं BP असेल, शुगर असेल, बरेचसे असे आजार आहेत की हे मानसिकतेवर आधारित आहेत. मानसिकता, आपण जर दुःखात टेन्शनमध्ये जर राहिलो तर आपल्याला BP वाढतो, शुगर वाढते. आणि तुम्ही तेच फ्रेशमध्ये राहिलात तर ही दोन्ही गोष्टी नॉर्मल होतात. फक्त आनंद उपभोग घ्या. दोघं एकमेक आपलं जपाला बसा, नामस्मरण करा, देवदेव सुद्धा एकत्र करायचं, मस्त मजेनं करायचं, मजेनं राहायचं, आनंदानं राहायचं. एकमेकाची आवड, एकमेकाचं बघणं, एकमेकाची काळजी घेणं, खूप बरं वाटेल. अहो, खाण्यावर काही नसतं हो आरोग्याचं. तुम्ही चांगलं खाल्लं म्हणून तुमचं आरोग्य सुधारतं असं नाहीये काही. तुमची मानसिकता, तुम्ही आनंदी राहाल ना तर तुम्हाला खूप बरं वाटेल. खूप आनंद, फार महत्वाचा आनंद. एकामेकाची काळजी घेणं म्हणजे काय असतं की बाबा ते जरा थोडंसं टेन्शन काही वाटलं, नको काळजी करू, मी आहे ना. अगर तिनं बी बोलावं, कशाला टेन्शन घेतात, मी आहे, असं एकमेकांना बोला, एकमेकांची काळजी घ्या.
खूप बरं वाटेल तुम्हाला आणि तुम्ही सुखी जीवन जगू शकाल. तुम्ही वयोवृद्ध जरी झालात तरी तुम्हाला कुठलाही आजार शिवणार नाही. माझं कोबड दुखायलं, माझे गुडघेच गेले, माझं हेच गेलं, ही कुरकुर कुरकुर करू नका. थोडंफार सांगा, थोडंफार सांगायला काय, एकमेकांना सांगा आपले सुखदुःख, मला काय होतं हे बोलत जा. बोलायचं नाही असं नाही, पण एकमेकाची समजूत घाला. समजूत घातल्यानंतर आणि एकत्र राहिल्यानंतर अशी ताटातूट करू नका. जी तुमची ताटातूट होती ना, तर ही ताटातूट राहू नका. असं ताटातुटीनं भलं त्यांचं ते एकत्र जा, एकत्र फिरा, बागेत जा, तिथे एकत्र बसा, गप्पा मारा, एकत्र चाला, असं एकमेकावर जीव लावा आणि जीवापाड प्रेम करा. खूप प्रेम करा. प्रेमानं माणूस आनंदी राहतो, आनंदी राहतो, प्रसन्न राहतो आणि प्रसन्न राहिल्यानंतर आपल्याला कुठलाही आजार होत नाही. खूप जण माझ्याकडे तक्रार करतात ना, म्हणून या गोष्टी मला बोलावं लागतात, मला सांगावं लागतं. भले तुम्ही माझ्यापेक्षा खूप मोठे आहात, वडीलधारी मंडळी आहेत काही, मी जरी छोटा असलो, लहान असलो, तरी मला जे वाटतं, माझ्या मनात काही गोष्टी येतात, हे तुमच्यासाठी येतात ना. मला काही गोष्टी जाणवतात, मी तुमच्याबद्दल मी फार विचार करतो, तुम्ही चांगलं राहावं, आनंदी राहावं म्हणून विचार करतो. माझ्यामध्ये कल्पना येतात, तुम्ही कसे, तुम्ही दुःखी काय, हे मला कळतं. कारण ही माझी जी मंत्र साधना आहे ना, ह्या साधनेमुळे खूप मला गोष्टी कळतात, तुमच्या खूप गोष्टी कळतात. म्हणून मला वाटतं की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी राहावं यासाठी हा माझा एक छोटासा प्रयत्न आहे. मग मी सांगितलेलं ऐकाल ना? जरूर ऐकणार, कारण मी काही वाईट सांगितलं नाही हे मला तरी वाटतं. आणि जरी मंडळी माझ्याकडून काही चुकलं असेल, काही चुकीचं काही बोलण्यात आलं असेल, अपशब्द वापरण्यात आला असेल काही, तर मी तुम्हा सर्वांची क्षमा मागतो आणि हा आजचा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.